नेपाळ पेटलंय, रस्त्यावर उतरली आहे GEN-Z तरुणाई. सरकारविरोधी घोषणांनी काठमांडू दणाणून गेलाय. अठरा ते अठ्ठावीस वयाची पिढी म्हणजे GEN-Z तरुण नेपाळच्या संसदेत शिरले. पोलिसांचा लाठीचार्ज, अश्रुधूर आणि अखेर गोळीबार. फक्त एका दिवसात वीस तरुणांचा मृत्यू, पाचशेहून अधिक जखमी. आता राजधानी काठमांडूत कर्फ्यू, सैन्य तैनात करण्याची वेळ के पी ओली शर्मा यांच्या सरकारवर आली होती. कारण काय, तर सोशल मीडियाच्या सव्वीस प्लॅटफॉर्म्सवर नेपाळ सरकारनं बंदी घातली होती आणि मग नेपाळच्या GEN-Z पिढीची तरुणाई रस्त्यावर उतरली. लोकशाहीसाठीचा आवाज उठवणारी तरुणाई रक्तानं भिजली. हे चित्र आहे नेपाळची राजधानी काठमांडूतील. नेपाळ सरकार हादरलं. नेपाळच्या गृहमंत्र्यांनी आधी राजीनामा दिला, पण GEN-Z तरुणाई पंतप्रधान के पी शर्मा ओलींच्या राजीनाम्याबाबत ठाम राहिली होती आणि अखेर के पी शर्मा ओली यांना राजीनामा द्यावा लागला. नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पोंडेल यांच्या निवासस्थानी आंदोलनकर्ते तरुण शिरले. थोडक्यात काय, तर नेपाळ राजकीय अस्थिरतेच्या दिशेने जातोय का, असा प्रश्न पडलाय. नमस्कार, मी विहंग ठाकूर. नेपाळमध्ये नेमकं काय घडलं? GEN-Z जनरेशन का रस्त्यावर आली आणि ओलींचं राजकारण संपणार का? आपण याच आंदोलनाची सविस्तर कहाणी उलगडणार आहोत. नेपाळमधील या GEN-Z आंदोलनाची ठिणगी का पडली, तर कारण आहे सोशल मीडिया बॅनमुळे. नेपाळच्या के पी ओली सरकारने फेसबुक, एक्स, व्हॉट्सॲपसह सव्वीस प्लॅटफॉर्म्सवर बंदी घातली. तर कारण काय होतं? या कंपन्यांनी नेपाळमध्ये रजिस्ट्रेशन केलं नव्हतं. पण आंदोलनकर्त्यांचं म्हणणं वेगळं, ही बंदी म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर हल्ला आहे. ओली सरकार भ्रष्टाचार झाकण्यासाठी आमचं तोंड बंद करताय. GEN-Z तरुणाईसाठी सोशल मीडिया हा फक्त ॲप नाही, तर आवाज बुलंद करण्याचं शस्त्र आहे. त्याच शस्त्रावर सरकारनं बंदी घातल्यावर तरुणाई रस्त्यावर उतरली. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, GEN-Z आंदोलनाचा नेता सुदन गुरुंग कोण आहे? ते छत्तीस वर्षाचे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि हामी नेपाल या युवा नेतृत्वाच्या एन जी ओचे अध्यक्ष म्हणून कार्य करतायत. या संघटनेनं GEN-Z आंदोलनाला एक तडफदार दिशा दिली आहे. हामी नेपाल ही दोन हजार पंधराच्या भूकंपानंतर स्थापन झालेली संघटना असून ती आपलं कार्य सोशल मीडिया बंद होण्याच्या आधीपासूनच करत होती आणि याच हामी नेपालच्या माध्यमातून या आंदोलनाचा मार्ग प्रशस्त झाला. काठमांडूमध्ये सोमवारी सकाळी हजारो युवक रस्त्यावर उतरले. मैतीघर बाणेश्वर भागात मोठी मोर्चे बांधणी झाली. लोकशाही वाचवा, भ्रष्ट सरकार हाय हाय अशा घोषणा दिल्या गेल्या. सुरुवात शांत होती, पण संसद भवनाकडे मोर्चा वळला.
पोलिसांनी अडवलं, विद्यार्थ्यांनी बॅरिकेड्स तोडले, दगडफेक झाली आणि मग पोलिसांनी लाठीचार्ज आणि अश्रुधूर नळकांड्याचा मारा नेपाळी तरुणांवर केला. पण जमाव आटोक्यात आला नाही. हजारोंची गर्दी उसळली आणि मग झाला भीषण गोळीबार. नेपाळी सशस्त्र दलांनी गोळ्यांचा वर्षाव केला. एकोणीस ते वीस तरुणांचा जागीच मृत्यू झाला. पाचशे पेक्षा जास्त जखमी रुग्णालयात भरती झाले. काठमांडू, पोखरा, रूपणदेही, सुनसरी अशा जिल्ह्यांमध्ये कर्फ्यू लागू झाला. रस्त्यांवर सैन्य होतं आणि जनतेपुढे फक्त प्रश्न होते, लोकशाहीसाठी आवाज उठवणाऱ्यांवर गोळ्या का? ओली सरकार हादरलं. देशभरात संतापाची लाट पसरली. या रक्तरंजित सोमवारी लगेच कॅबिनेट बैठक झाली. गृहमंत्री रमेश लेखक यांनी थेट राजीनामा दिला होता. त्या पाठोपाठ कायदा मंत्र्यांनीही राजीनामा दिला. पण आंदोलनकर्त्यांचा राग थांबला नाही. त्यांचं स्पष्ट म्हणणं होतं, जबाबदारी फक्त गृहमंत्र्यांची नाही, गोळीबाराचे आदेश पंतप्रधान ओलींच्या छत्राखाली दिले गेलेत, म्हणून ओलींनीच पद सोडलं पाहिजे. ओलींच्या खुर्चीवर थेट संकट आलं आणि मग ओलींनी राष्ट्राला संबोधन केलं. देशभर अस्थिरता वाढल्यानंतर पंतप्रधान ओली पुढे आले. त्यांचं म्हणणं, आंदोलन शांततामय होतं, पण काही अराजक घटकांनी गोंधळ घातला. सरकार सोशल मीडिया विरोधात नाही. नागरिकांचा मृत्यू हा दुर्दैवी आहे, त्याची चौकशी समिती जाहीर केली जाईल असं के पी ओली शर्मा यांनी म्हटलं. पंधरा दिवसात रिपोर्ट आणि जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करू असं आश्वासनही दिलं. पण यापुढे काहीही नाही. पण जनता ते मान्य करायला तयार नव्हती. प्रश्न अजून तोच, गोळ्या चालवायचा आदेश दिला कोणी? अखेर सरकारनं सरेंडर मोड घेतला. रात्री उशिरा संचार मंत्री गुरुंग यांनी घोषणा केली की सोशल मीडिया बंदी उठवली जाते. फेसबुक, एक्स, व्हॉट्सॲप पुन्हा सुरू झालं. पण आंदोलन थांबलं नाही, कारण लढाई आता फक्त इंटरनेटची राहिली नाही, तर ती झाली होती सत्ता बदलाची. नेपाळमधील तरुणांनी के पी शर्मा ओलींवर थेट अमेरिकन एजंट असल्याचा आरोप केला. त्यांच्या मते ओली सतत अमेरिकेच्या हितसंबंधाला पोषक असे निर्णय घेत होते. विशेषतः एम सी सी प्रोजेक्टला दिलेली ओलींची ग्रीन सिग्नल तरुणाईच्या नजरेत खटकली. यामुळे नेपाळ चीनकडून दूर जाऊन अमेरिकेकडे झुकत असल्याचा आक्षेप घेतला गेला. तरुणांचं म्हणणं आहे की ओली देशाच्या सार्वभौमत्वाशी खेळ करतायत. अमेरिकेच्या दबावाखाली धोरण आखली जात असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. नेपाळी हित बाजूला ठेवून वॉशिंग्टनची स्क्रिप्ट वाचण्याचं काम ओली करतायत असं त्यांचं मत आहे. या पार्श्वभूमीवर नेपाळमधील आंदोलन अधिक तीव्र झालं. तरुण रस्त्यावर उतरल्यानं पोलीस आणि आंदोलनकर्ते यांच्यात झटापट वाढली. नेपाळ अस्थिर होत असताना ओलींवर देशद्रोहासारखे गंभीर आरोप आता होत आहेत. एकीकडे नेपाळमध्ये ओलींना अमेरिकेचा एजंट म्हटलं जातं, पण आरोप असाही होतोय की यात अमेरिकन गुप्तचर संस्था सी आय एचा हात तर नाही ना?
आता काही लोकांना असाही प्रश्न पडतोय की हा राजशाही आणण्याचा प्रयत्न तर नाही ना? नेपाळमध्ये राजशाही पुन्हा लागू करण्याचा कोणताही प्रयत्न सध्याच्या GEN-Z आंदोलनात तरी दिसत नाही. तर मार्च दोन हजार पंचवीस मध्ये काही वेगळं राजकीय घटनाक्रम पाहता राजशाही पुनर्स्थापनाची मागणी पुन्हा होते की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. याची पार्श्वभूमी मार्च दोन हजार पंचवीस मध्ये काठमांडूमध्ये मोठ्या प्रमाणात झालेल्या प्रदर्शनातून दिसून आली, ज्यात पूर्वीचे राजा ज्ञानेंद्र शहा परत यावे अशी मागणी करण्यात आली. हजारो जनतेनं राजा परत या, देश वाचवा, राजसी राज्य परत आणा असं घोषवाक्य दिलं होतं. या आंदोलनाला राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टीने पाठिंबा दिला होता, जो राजशाही आणि हिंदू राष्ट्राच्या पुनर्स्थापनेची मागणी करणारा प्रमुख राजकीय पक्ष आहे. पण सत्ताधारी आणि मुख्यधारेतील राजकीय पक्षांनी राजशाही पुन्हा लागू करण्यास विरोध दर्शवलाय. पंतप्रधान के पी शर्मा ओली, माजी पंतप्रधान माधव कुमार नेपाळ आणि प्रचंड यांनी स्पष्टपणे सांगितले की राजशाहीची पुनर्स्थापना शक्य किंवा योग्य नाही. समाजातही मतविभाजन स्पष्ट दिसून येत आहे. काही जण राजशाहीला अस्थिर राजकीय परिस्थितीमध्ये एक स्थिर पर्याय मानतात, तर इतर हे कालबाह्य पद्धत मानतात. परंतु मार्च दोन हजार पंचवीस मध्ये काही वेगळ्या घटनांचा इतिहास आहे, ज्यामध्ये पुन्हा राजशाहीचं मागणी करणारं आंदोलन झालं होतं. जेनझीचं आंदोलन अजूनही सुरू आहे. कर्फ्यू असतानाही तरुणांचा मोर्चा थांबलेला नाही. आता प्रश्न आहे की आंदोलन किती भडकणार, की अंतरिम सरकारची मागणी खरी ठरणार? नेपाळमध्ये लोकशाही विरुद्ध तरुणाईचं बंड उभं राहिलंय. एक मात्र नक्की, जेनझी जनरेशनच्या बंडामुळे ओलींच्या खुर्चीला हादरे बसले आहेत. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला हे तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
हे काय चाललंय?